बोल अंबाबाईचा. भैरवनाथाचा. सदानंदाचा. बोल भवानी माता की जय. आई राधा. आगा मेलो माई लागला लो. आई सीता मेलो माई सारला. आई इलियालो माई बिलियालो. आई आकाशीलो माई पाताळीलो.
आकाशीलो माई पाताळीलो.
पावरगड रेणुक्या ग गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला रे गोंधळा यावे.
तुळजापूर भवानी ग गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला रे गोंधळा यावे.
रासन या माई गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
शिवरीच्या या माई ग गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला रे गोंधळा यावे.
कनरसर या माई ग गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला रे गोंधळा यावे.
कवठ्याच्या या माई ग गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला रे गोंधळा यावे.
तुझ्या माळाबाई गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
कुंड मावल्या गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
देवी भैरच्या देवी ग गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
वडवीराच्या देवी गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
आईचा गोंधळ मांडला गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
चौघर मिला ग गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
कानूर मेसाई गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
कानूरच्या मेसाई गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
वाड्याच्या बोलाई गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
वाड्याच्या बोलाई गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
नारंगड हस्ताई गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
नारंगाव मुक्ताबाई गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
शिवनेरी शिवाबाई गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
शिवनेरी शिवाबाई गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
आर्वीच्या तुकाबाई गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
आर्वीच्या तुकाबाई गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
आईचा गोंधळ मांडला गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
भोळ्या भक्ताच्या घरी गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
मादळ्याच्या काळूबाई गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
पुण्याच्या पर्वती गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
जोगेश्वरी भवानी गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
गोंधळेश्वरी भवानी गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
गोंधळेश्वरी भवानी गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
आईचा गोंधळ मांडला गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
तुझा पळ मांडला गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
हरिहरी भवानी गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
जेजुरीच्या जानाई गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
गोसईच्या धाराई गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
गोसईच्या धाराई गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
बापुडी फिंगराई गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
कुरकुंच्या फिंगराई गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
तुझा गोंधळ मांडला गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
औंधाच्या यमाई गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
औंधाच्या यमाई गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
शिवरीच्या यमाई गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
आईचा गोंधळ मांडला गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
कोंढणपूर तुकाई गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
कोंढणपूर तुकाबाई गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
करमाळ्याच्या कळंजाई गोंधळा यावे. करमाळ्याच्या कळंजाई गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
येरमाळ्याच्या येडूसरी गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
येरमाळ्याच्या येडूसरी गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
आई सप्तशृंगी गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
भवानीच्या सप्तशृंगी गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
आईचा गोंधळ मांडला गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
भोळ्या भक्ताच्या घरी गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
काशीच्या गोसाया गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
सोनारी भैरवा गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
भैरवाडी भैरवा गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
जातेगाव भैरवा गोंधळा यावे.
मांडला गोंधळा.
सागाच्या सालोबा गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
पारुंड भैरवा गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
खडकवाडी भैरवा गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
जातेगाव भैरवा गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
तुझा गोंधळ मांडला गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
लांडवाडी भैरवा गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा.
अवसरी भैरोबा गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा रे.
पारुच्या भैरोबा गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा रे.
पावड भैरोबा गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा रे.
खडकवाडी भैरोबा गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा रे.
वाडी भैरोबा गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा रे.
वाळवणी भैरोबा गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा रे.
मसवडच्या मस्कुनाचा गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा रे.
वीरच्या म्हसोबा गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा यावे.
गोंधळा यावे.
काल पेंबर मल्हारी गोंधळा यावे.
मांडला गोंधळा यावे.
नळदुर्ग मल्हारी गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा यावे.
जेजूरगड मल्हारी गोंधळा यावे. कडे पठारी राजा गोंधळा यावे. हेरगडी प्रधाना गोंधळा यावे.
मांडला गोंधळा यावे.
धामणीच्या मल्हारी गोंधळा यावे. धामणीच्या मल्हारी गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
कोरठाणा मल्हारी गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
थापलिंग मल्हारी गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
कडल्याच्या मल्हारी गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
गोंधळ मांडला गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
राजन गाव गणपती गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
मोरा गाव गणपती गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
थेऊर गणपती गोंधळा यावे.
मांडीला गोंधळा यावे.
चिंचवड मोरिया गोंधळा यावे.
मांडीला गोंधळा यावे.
देहूच्या तुकारामा गोंधळा यावे.
मांडीला गोंधळा यावे.
आळंदी ज्ञानोबा गोंधळा यावे.
मांडीला गोंधळा यावे.
सासवड सोपाना गोंधळा यावे.
मांडीला गोंधळा यावे.
महडीच्या कान्होबा गोंधळा यावे.
मांडीला गोंधळा यावे.
बंधुराम लक्ष्मणा गोंधळा यावे.
मांडीला गोंधळा
आई सीता जानकी गोंधळा यावे.
मांडीला गोंधळा यावे.
देहूच्या तुकारामा गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
आळंदी ज्ञानोबा गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
सासवड सोपाना गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
गुरुदेव दत्ताचा अवधूता गोंधळा यावे.
मांडीला गोंधळा यावे.
श्री स्वामी समर्था गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
श्री स्वामी समर्था गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
शंकर शेठ बाबा गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
आदमापूर बाळू मामा गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
असे राहिले साहिले गोंधळा यावे.
मांडीला गोंधळा यावे.
असे चुकले मागले गोंधळा यावे.
मांडीला गोंधळा यावे.
नदी नाल्याचे गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
गिरी बारवाचे गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
असे झाडा खोडाचे गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
बसलेल्या मंडळी गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
राऊतांच्या मंडळी गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
जागेच्या मालका गोंधळा यावे.
मांडीला गोंधळा यावे.
अरे आगंदामन करू अरे ये रे गणपती, ये रे गणपती, पतीच्या नावा रे. अरे पतीच्या नामा, पतीच्या नामा गोंधळ घालावे, हरणा यावे, लाडगुडी लावे, टाळ सकळ वाजावे. आंबेलो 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 ग मायेचा.
आंबेलो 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 मायेचा.
हो माये तुझा लागला लो.
माये तुझा लागला.
आग लो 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 लागला लो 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 ग मायेचा.
लागला लो लागला लो मायेचा.
आग लो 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 ग लो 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 ग मायेचा.
लागला लो लागला लो मायेचा.
आलो लागला लो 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 ग मायेचा.
लागला लो मायेचा.
आग तुझ्या नावाचा धावा केला.
नावाचा धावा.
आग धावा केला ग धावा केला.
धावा केला.
नवरात्री धार गळा घातला. आग गोंधळ येऊन सिंगर केला. आग पाताच्या मेळी नाचे गोंधळी. आग नाचे गोंधळी करी सांभाळ. आंबाबाई नाचे पाय पाय जन. देवीचं लेणं चौरंग सोन. आग हाती भांडारी, हाती भांडारी. आग दाखव पाय आई दाखव पाय. बोलाई राजा रे. बोल भवानी माता की जय.
जय.
नामाचा गोंधळ.
हा, असे गोंधळ होतात पुढं.
असे गोंधळ होतात इली लिमदरी माहूरगडी तुळजापुरी करड कोंढणपुरी राहिल्या साईला अशा भोळ्या भक्तांच्या घरी होतात.
हा समय तो समय एक झाला.
रंगणीची दिवटी दीपमाळ पाजळली.
गोंधळाला आरंभ झाला.
आरंभ झालेला आहे.
अगोदर नामस्मरण कोणतं करायचं बाबा?
श्री गजानन गणपती.
कशा करता?
रिद्धीचं काम सिद्ध होण्याकरता, चितलेली गोष्ट शेवटाला जाण्याकरता.
धान चार 14 विधीचे गजानन गणपती.
हो.
या गणपतीला या ठिकाणी बोलून घ्यायचं आहे.
बोलून घ्यायचं आहे.
आणि तिथून पुढे आपल्या कार्याला सुरुवात करायची.
हो.
म्हणून गजानन गणपती बाबा येतात कसे?
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. निराकार गण निर्गुण नमीला वेद पुराणी टीका वेदाधी गण तुझा नकळे पार ब्रह्मादिका. नमो गणपती श्री मंगलमूर्ती तुझिया चरणाप्रती सरस्वती अंबिके भवानी हो प्रसन्न दे आम्हा मती.
अग पहिला मी गण गाईला.
गणपती गजवदना गौरीच्या नंदना, गणपती गजवदना गौरीच्या नंदना.
गजवदना गौरीच्या नंदना, गणपती गजवदना गौरीच्या नंदना.
गणपती गजवदना गौरीच्या नंदना, गणपती गजवदना गौरीच्या नंदना.
गजवदना गौरीच्या नंदना, गणपती गजवदना गौरीच्या नंदना.
रंगनी नाच
ज्ञान त्याला झळकती मोद वक्रतुंड उधळती
झळकती, हो उधळती.
भक्ती देतो जमन कामना रे गणपती गजवदना गौरीच्या नंदना, गणपती गजवदना गौरीच्या नंदना.
हो गणपती गजवदना गौरीच्या नंदना, गणपती गजवदना गौरीच्या नंदना.
रंगी नाचतो गणपती
हो गणपती,
उठून घागरा वाजती,
आहो वाजती,
उठून घागरा वाजती,
हो वाजती.
स्वर्गती तो पतन रे गणपती गजवदना.
कॉफी आम्ही 50-50 घेतो.
हे गणपती कॉफी पितो का?
तुम्हाला आमचे गणपती पाहिजे का?
हा पाहिजे ना.
मग हात तोडा.
आता हात तोडा का पाय मोडा?
अहो हात जोडा.
आहे का जोडले?
डोळे झाका.
आता डोळे झाकल्यावर कसा काय गणपती बघायचा हो?
उदार अंतकरणातून गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं.
असं काय?
हे बघा, ड्युटीला तेल घालायला बसलेला हा आमचा गणपती.
अरे वा, काय सावळी मुतारी आहे.
ए, सावळी मुतारी नाही, पेंची गोटी मूर्त आहे.
मूर्त मूर्त.
हा.
त्याला काय आहे का नाही त्याच्या कपाळाला?
याला काय डांबर लावतं काय?
डांबर लावायची काय सडक आहे का?
फिर क्या इसको चुना लगाता है क्या?
अरे वो क्या पीन है क्या?
मग त्याला काहीतरी लावा.
त्याला काहीतरी मानपान दिला पाहिजे.
हा,
मी देतो त्याला मान.
त्याला मान द्या चांगला.
मानपान.
तुमचा ब्युटी पार्लरचा कोर्स झालाय.
हा, माझा काठापूरला कोर्स झालेला आहे.
हा.
काठापूरला आहे ना, मी बोर्डिंगला होतो. हा, तेव्हा कोर्स झालाय मा.
आता गणपती रंगला.
त्याला भंडार लावतो.
हा.
हा, बरं का, तुम्हाला लावतो त्याला.
थोडं लावलाय तर जाईन निघून.
कॅस कॅस बांधून टाक रे माग, ताप लाव त्याला. हा?
मोठा गणपती सोडला आता.
पुढे मोठा.
मोठा गणपती कुठं सोडला?
ए लाव का, ए बरं हो, लाव का त्याला भांडार लाव का?
ए माग काय त्याचा कुपीत मसोबा आहे का?
नाही, मला वाटलं मागच कपाळ आहे काय.
काय का ढुंगाला लावतो काय भांडार?
धर.
ए खाऊ नको, सकाळी पिवळे हळकुंड बाहेर पडतील.
खाते ते. अरे मग जिलेबी खाली का नाही? हा? तरी खाया बघत आता हे खाल्ल्यावर नाही नाही झटका.
जिलाबी खाल्ली ना मगाशी.
उद्या खाईल.
ए ताई, ते बंडराचं गिग मॅक ते कोट मग एक.
चांगला मोठा गणपती बसवले पिल्लू.
दुसरा कोणता आहे का एखादा मोठा?
आहे ना मोठे मागाशी वाटले.
मोठं कुठे गेलं? पळून गेलं तिथे.
तिकडे मागं बसले.
कुठे बसले मागे? ये, ये.
वर बोट वर बोट करीतो गणपती.
हसू नका ग, रडन तू.
त्याला काजळ घालू का?
काजळ घालायला तिच्या मम्मीने त्याला घातलं नव्हतं का?
नाही, तिथे मम्मी नाही घातलं, त्यामुळे मी घातलं.
लाल काजळ त्या बापाने घातलं होतं.
आता ते जाई काजळ आहे.
होय, नेत्रांचे नाही काय?
नेत्रांजन.
थोडेसे घाल तिकडे दुसऱ्याला घाल कोणाला तरी.
लारी लाव का लारी?
लारी नाही काय, ट्रक लाव त्याला.
लॉरी लॉरी.
लिपस्टिक लावायची काय?
लिपस्टिक.
हसतोय गणपती, हसतोय.
नितीन भाऊ फोटो काढून घ्या. नाही रडत, नाही रडत. नाही रडत. चांगलं दिसतंय जागरण काय नाही.
आ, चला.
हा, बाद झालं त्याला, बाद झालं त्याला. इकडे घ्या, पूजा करायची तिच्या आता इथं.
त्याला इकडं इकडं बघायला लावा ना.
आ,
इकडे इडे व्हायला पाहिजे.
ते नाही घाबरत, तो नाही घाबरत. काय नारळ फोडीत का?
तर आकर आकर.
वय, त्याचं तोंड बघ.
अरे घे तुला खायला.
हा, बारक काय करते ना. हात जोड, हात जोड.
हा, म्हण गणपती बाप्पा मोरया म्हण. अरे म्हण. अरे अरे खाऊ दे तू तू घेशील.
नाही नाही, चांगलं.
दात धरायला असा. गणपती बाप्पा. अरे मोरया म्हण ना. आ, आ, आ. राम राम कर सगळ्यांना, राम राम कर. हा, इकडे कर, इकडे कर, इकडे कर, इकडे कर. हा,
राम राम म्हण, राम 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 म्हण ना.
एकदा उडी मार. हा, ते राम बस जाग्यावर. ते करते गणपती. ए, तुला नेत त्यात पिऊन प्यायला. ते तुमचे काय काम धंदा करतात का?
हे आमचे गणपती आहेत.
हा,
हे काय काम धंदा नाही करत. कोलगेट लावतात.
आता नाकाला कोलगेट काय, तोंड कुठं जाते त्याचं?
अहो, थंडीचा हात जातो नाकात, दाताला कोलगेट लावतात, आंघोळ स्नान करतात आणि तबेतले 500 घोडे सोडतात.
दात. हा, बर बर. हे घोड्यावर बसतात घोडे.
आता घोड्यावर बसणार चित्र वाटलं का तुम्हाला?
हे म्हणजे घोड्यावर नाही बसत का?
याला काय घोड्यावर बसायचं माहिती नाही.
माहित नाही.
स्वभावाचा बोलला आहे.
बर.
अंबाबाईचा गोंधळ मांडलाय.
हा,
अंबाबाई भोळ्या भक्ताच्या दारामध्ये.
या गोंधळाला आली कशी बाबा?
हा,
आंबे जगदंबे आई जगदंबे,
अंबे जगदंबे आई जगदंबे,
आई जगदंबे, आई जगदंबे,
आई जगदंबे, आई जगदंबे.
आग चित गगनाच्या स्तंभे अंबे, जगदंबे जगदंबे.
आग मम कुळ दैवत अंबे पार्वती ग जगदंबे.
आई जगदंबे, आग जगदंबे.
आई जगदंबे. आग चित गगनाच्या स्तंभे अंबाबाई जगदंबे ग जगदंबे.
आग मम कुल दैवत अंबे पार्वती जगदंबे.
आई जगदंबे, अंबे जगदंबे.
आग जगदंबे, आग चित गगनाच्या स्तंभे अंबे, जगदंबे जगदंबे.
आग मम कुळ दैवत अंबे पार्वती ग जगदंबे.
आई जगदंबे, अंबे जगदंबे.
आई जगदंबे, आग चित गगनाच्या स्तंभे अंबाबाई जगदंबे ग जगदंबे.
हो, भक्तराज पूजा करतात, काय म्हणतात? आंबे जगदंबे जगदंबे.
चित गगनाच्या स्तंभे अंबाबाई तू जगदंबे.
मी अंबाबाई कशी आहे? चित्ताचं समाधान करणारी,
दुःख असेल त्याचं निवारण करणारी, भक्ताच्या दुःखाचं निवारण करणारी.
आपलं सुख भक्ताला देणारी, अशी ही जगदंबेचा आज ह्या भक्तांनी गोंधळ मांडला, शुभ कार्यानिमित्ताने.
गोंधळ मांडलेला आहे हो.
मग ही अंबाबाई ज्या भोळ्या भक्ताच्या दारामध्ये आलेली आहे.
हा.
मग ही आली कशी?
कशी आली?
नाही का, कुठून आली अंबाबाई? काय खाती? कडबा खाती का भुसकाट खाती का कुठं राहती माहिती आहे का? नाही. मग आपण सांगायचं, मग अंबाबाई राहती कुठं? आग निराकार तुझे राणे ग अंबे,
निराकार तुझे राणे ग अंबे.
निराकार तुझे राणे ग अंबे.
आग निराकार तुझे राणे ग अंबे.
आग निराकार तुझे राणे, निरंजनी करले जाणे लक्ष्मी जगदंबे.
आई जगदंबे, अंबे जगदंबे.
आई जगदंबे, चित गगनाच्या स्तंभे अंबे, जगदंबे जगदंबे.
आग मम कुळ दैवत अंबे पार्वती ग जगदंबे.
आई जगदंबे, भवानी माता, कोल्हापूरची लक्ष्मी माता आणि वणीची सप्तशृंगी माता अर्धपीठ.
अंबे जगदंबे.
त्या अर्ध का प्रदक्षिणा, त्याला अर्धी प्रदक्षिणा आहे. सप्तशृंगीला कोण गेले का? इथं बसलेले कुणीच नाही गेले. तू गेली का म्हातारी? गेली ना? कशी आहे तिला देवी? 18 भुजीची भवानी आहे का नाही? मग माहूरगडला कोण गेले? माहूरगडला पण नाही गेलो कोणी.
शक्तिपीठाला गेलेच नाही. कोल्हापूरला कोण गेले? हा, तुम्ही गेले. कोल्हापूरची अंबाबाई म्हणतात, लक्ष्मी माता आहे की नाही? एक पीठ केलं का तुम्ही फक्त? तुळजापूरला गेले का नाही? फक्त कोल्हापूर. हा, तुम्ही किती ठिकाणी गेले? 3, 3.5 ठिकाणी गेले. खरं काय? माहूरगडला गेले पुढे नाही?
आणि मग ते काय म्हणतात?
तुळजापूरला गेले, कोल्हापूरला गेले, वणीला गेले, मग अडीचच गेले, 3.5 का नाही गेले? माहूरगडला का नाही गेले?
जाऊ दे आता.
जायचे काय?
आता टाइम नाही.
<laughs> हा, 3.5 शक्तीपीठ ज्या भक्तांनी केले त्यांना कुठल्याही गोष्टीची कमतरता राहत नाही. म्हणून 3.5 शक्तीपीठ या आदिमाया शक्तीने घेतलेले आहे. तसे महाराष्ट्रामध्ये 52 शक्तीपीठ आहेत. किती आहेत? 52. पण आपल्या जवळपास 3.5 शक्तीपीठ आहेत. म्हणून 3.5 शक्तीपीठ आपल्या गोंधळाला आले. त्या बाळाचं काय नाव आहे पोराचं?
शंतनू.
धनू का?
शंतनू, शंतनू.
शंतनू. आणि त्या पोरीचं नाव काय?
विजया.
प्रिया.
विजया, विजया, विजया.
शंतनू आणि विजया यांच्या गोंधळ जागरणानिमित्तानं 3.5 शक्तीपीठ या ठिकाणी बसलेले आहेत येऊन. आणि मग आंबाबाईला काय लागत?
काय लागते?
मनामध्ये भाव पाहिजे.
हा, मनामध्ये भाव.
ना त्याची म्हण केली आहे.
हा.
मनी नाही भावन देवा मला पाव.
देवा मला चाव.
देवा मला पाव. मॉडर्न बेकरीतला 15 रुपयाला मऊ मऊ पाव.
हा.
तुम्हाला घ्या पाव.
हा.
यांना द्या ठोस. हा? यांना द्या बट्टा. हा.
याला द्या बनपाव.
आणि त्याला द्या केक.
आणि या ड्युटीला द्या खारी.
खारी.
त्यांनी जर खाल्ली खारी,
त्यांनी जर का खाल्ली खारी, आणि आमचा फाटो जाईल खाईल पाणीपुरी.
तो इथं करील मारामारी. आता कसा बसलाय?
ड्युटीवरी.
ड्युटीवर नाही बसला.
ड्युटीवर बसला पापड भाई, लिज्जत पापड.
ड्युटीला तेल घालायला बसलेला आहे.
भाव धरून या पोटी स्मरती देव 33 कोटी.
हा.
33 कोटी देवांनी आदिमाया शक्तीची सेवा केली.
केलेली आहे.
का केली?
गोंधळाला आवाज घुमू लागला.
हॅलो.
आई ग, गोंधळाला आवाज घुमू लागला.
हॅलो.
अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला.
गोंधळाला आवाज घुमू
लागला. आंबा ये ग गोंधळाला आवाज घुमू लागला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला. आग मारीला मंडप दारी केला थाट माट. मांडीला मंडपदारी केला थाट माट. अग ये ग गोंधळाला आंबा सोडून बाले घाट. ये ग गोंधळाला आंबा सोडून बाले घाट. आग लागली आई तुझा लळा लागला. आग लागली आई तुझा लळा लागला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला. आंबा ये ग गोंधळाला आवाज घुमू लागला. आंबा ये ग गोंधळाला आवाज घुमू लागला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला. आग भरल्या पाच परड्या आई भक्ती ग भावान. उद्गार गरजतो आई तुझ्या ग नावान. उद्गार गरजतो आई तुझ्या ग नावान. उद्गार गरजतो आई तुझ्या ग नावान. आग कवड्याचा ग घालून आराधी डुलू लागला. कवड्याचा ग घालून आराधी डुलू लागला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला. ये ग गोंधळाला आवाज घुमू लागला. आंबा ये ग गोंधळाला आवाज घुमू लागला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला. आग संबळाचा नाद घुमला तिन्ही ग काळाला. द्याव ग सुख आई तू अथर्व बाळाला. द्याव ग तू सुख बाई अथर्व बाळाला. द्याव ग सुख बाई अथर्व बाळाला. आता पाहुणी गोंधळ आकाश चंद्र लागला. आता पाहुणी गोंधळ आकाश चंद्र लागला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला. आंबा ये ग गोंधळाला आवाज घुमू लागला आंबा ये ग गोंधळाला आवाज घुमू लागला.
अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला.
आग ये ग गोंधळाला आवाज घुमू लागला. आई ये ग गोंधळाला आवाज घुमू लागला. अंबाबाई.
पोरीला गाणं म्हणते ते मागे गाणं म्हणते.
हा.